आपण घरी असलो की आपल्याला बाहेरसारखं जेवण हवं असतं आणि जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला घरगुती जेवण हवं असतं. तर त्या घरगुती जेवणाच्या शोधामध्ये मी फायनली आलो आहे सिटीप्राईड Kothrudच्या जवळ Paschimanagariमध्ये. Paschimanagariच्या सेंटरला आहे. एंट्रन्स केल्यानंतर एक हार्डली एखाद्या मिनिटाच्या अंतरावरती हे Location आहे. मी डिस्क्रिप्शनला लिंक वगैरे देणारच आहे, ते बघून घ्या. आणि हे श्री गजानन ची थाळी खायला मी आज इथे आलेलो आहे. काय काय आहे त्या थाळीमध्ये चेक करूया आपण.
चला तर थाळी आलेली आहे, चेक करतो काय काय आलं ते. तीन पोळ्या दिसतात इथे. एक आहे आळूची भाजी, त्याच्यानंतर दिसते ही मटकीची उसळ आणि ही आहे बटाट्याची भाजी, त्याचबरोबर आमटी आणि भात. सो असा एक मर्यादित मेनू इथे आहे थाळीमध्ये. मी नेहमीप्रमाणे एक एक पदार्थ टेस्ट करतो आणि सांगतो की त्याचे चवी कशा आहेत त्या. तर त्याच्या आधी नेहमीप्रमाणे सगळ्यात पहिली माझी स्वतःची भयानक आवडती भाजी ती म्हणजे आळूची. टिपिकल पेठी भाजी जी असते तशी टेस्ट आहे. आंबटपणा जवळपास नाही आहे, गोडी खूप कमी आहे, नाहीच आहे रादर. आंबटपणाला चिंच टाकतात ती बहुतेक बरीच कमी आहे याच्यामध्ये आत्ता. टेस्ट फॅन्टास्टिक, ॲब्सोल्युटली फॅन्टास्टिक. म्हणजे लग्नाच्या आधी सीमांत भोजन असतं त्यावेळेला टिपिकल जी करतात किंवा दुसऱ्या दिवशी लग्नाच्या वेळेला जी करतात आळूची भाजी, त्या टाईपची भाजी अतिशय टेस्टी. नेक्स्ट इथे आहे ही उसळ, मटकीची उसळ. मटकी इटसेल्फ खूप छान आहे, चविष्ट आहे. मसाले माफक प्रमाणात वापरलेत. आपल्या कुठल्याही मित्रमैत्रिणीला कुठल्याही प्रकारचा त्रास होईल अशी याची टेस्ट नाही आहे आणि अगदी सपक असते तशी नाही आहे. प्रॉपर किंचित त्याच्यामध्ये मसाले आणि लसूण आणि आलं याचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे, आवडलेले आहे. पुढे बटाटा प्रॉपर शिजलेला आहे आणि उपवासाची जी भाजी करतात आपल्याकडे बटाट्याची, त्याला जसं शिजवतात बटाटा तसा हा बटाटा शिजवलेला आहे. फोडणी व्यवस्थित बसलेली आहे. हिरवी मिरची नाही आहे, लाल तिखट त्यांनी त्याच्यावर हे केलेलं आहे आणि एकूण चव परफेक्ट मेंटेन केलेली आहे. पुढे आमटी, तर ही आमटी चिंच गुळाची, परफेक्ट गोडा मसाला त्याची टेस्ट ह्याच्यामध्ये आहे आणि परफेक्ट बॅलन्स केलेली ही आमटी आहे. सो किंग पदार्थ जो काही म्हणता येईल या थाळीमधला ही आमटी आहे. सो मी खायला सुरू करतो आणि मध्ये मध्ये काही वाटलं तर नक्की सांगतो. आणि हां, नेहमीचाच प्रश्न, ही पोळी आहे का चपाती आहे? तर ही चपाती आहे, मल्टीलेअर नाही आहे, सुंदर व्यवस्थित भाजलेली अशी चपाती आहे. उसळ अतिशय झकास झालेली आहे, परफेक्ट शिजलेली आहे. आपल्या वृद्ध मित्रांना एक प्रॉब्लेम असतो की म्हणजे डायजेस्ट करणं, तर ही परफेक्ट शिजल्यामुळे आणि इझिली चावता येते, इझिली च्युएबल आहे. सो अतिशय छान जमलेली ही उसळ आहे. कढीपत्त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान लागलेली त्याला.
काही काही ठिकाणी अळूची भाजी म्हटलं की त्याचा अगदी गोड पाक केलेला असतो, अतिशय गोड लागते ती. सो ही जी अळूची भाजी ही अतिशय परफेक्ट म्हणायला लागेल. अळूची भाजी करताना जे परफेक्ट इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे खोबरं, सुकं खोबरं, त्याचे काप लागले पाहिजेत, शेंगदाणे लागले पाहिजेत आपल्याला त्याच्यामध्ये मस्तपैकी, किंचित आलं त्यामध्ये आपण टाकतो आणि मुळा तो तर बेसिक पाहिजेच. सो त्याचे खाताना जे क्रंचेस लागतात वेगळे वेगळे वेगळे, ती खरी आळूच्या भाजीची मजा आहे. आणि कमीत कमी मसाल्याचे पदार्थ वापरून भाजीची ओरिजिनल चव टिकवणं ते प्रत्येकाला जमतं असं नाही, पण यांना ते परफेक्ट जमलेलं आहे. मला ही भाजी भयानक आवडली, मी अजून एक वाटी नक्की घेणार आहे. अतिशय घरगुती जेवण, घरात जेवल्यासारखंच फील आहे, कुठेही एक्स्ट्रीम तिखट नाही, एक्स्ट्रीम फिकं अशातला काही प्रकार नाही आहे. आणि ओनर जे आहेत ते बोडस आहेत. So I think it says a lot many things. आणि मी व्हिडिओ करतोय म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला एक आम्रखंड, श्रीखंड आणि लाडू शेंगदाण्याचे आणून दिलेले आहेत. आता मी तेही टेस्ट करणार आहे. आम्ही त्यांना काही म्हटलं नव्हतं याबद्दल, पण त्यांनी स्वतःहून ते आणून दिलेत. सो काय फीडबॅक आहे तो लगेच सांगतो मी. हे त्यांनी स्वतः केलेल्या गोष्टी आहेत. इथे मेन थाळी तर पूर्ण संपलेली आहे. <clears throat> त्यांच्याकडे उपवासाच्या दिवशी खिचडी असते, साबुदाण्याची खिचडी जी उपवासाची असते ती, म्हणजे यांची उप उपवासाच्या करायची भांडी जी आहेत, किचनचा सेक्शन तो पूर्ण वेगळा आहे, तो तिथे ते बनवतात. नॉर्मली बाहेर माझ्या बघण्यामध्ये असं आलं की इकडचं तिकडे, तिकडचं इकडं होतं, पण इकडे नाही, ते स्ट्रिक्टली पाळतात असं दिसलंय मला आणि त्यांनी पण सांगितलं तसं. आता श्रीखंड, सो ही गच्च भरलेली वाटी आहे आणि अतिशय छान डेन्स निडफुल थिकनेस जो पाहिजे तसे हा श्रीखंड आहे. अमेझिंग टेस्ट, अमेझिंग, थंडगार आहे, वा जगास. वेलदोडा जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं, साखर जेवढी पाहिजे तेवढीच, म्हणजे गोड पण नाही आणि अगदीच गोड करून टाकलं कधी खावत नाही असं काही नाही. सुरेख श्रीखंड आहे. श्रीखंड खायला इथं मी परत येईन. पुढे आम्रखंड, परत थंडगार आहे आणि त्यांनी इथंच बनवलेलं म्हणून सांगितलेलं आहे. अमेझिंग टेस्ट, छान आहे. हापूसची टेस्ट बेस्ट लागते त्याला, मस्त आहे, आवडलेलं आहे. हे तर फिक्स झालं. जर का सिटी प्राईड Kothrud ला मूवी बघायचा असेल तर इथं यायचं, मस्तपैकी <laughs> जेवण करायचं आणि ए सीमध्ये जाऊन मूवी बघायचा. सो एकोणीसशे चौऱ्याण्णवपासनं हे Location इथं ॲक्टिव्ह आहे आणि यांचे सर्व्हिसेस तेव्हापासून चालू आहेत. अतिशय टेस्टी जेवण आहे. एक शेवटचा पदार्थ त्यांनी दिलेला आहे तो उरला आहे, तो म्हणजे शेंगदाण्याचा लाडू. तो मी टेस्ट करतो आणि त्याबद्दल सांगतो. अतिशय छान, कुटलेला शेंगदाणा आहे, मिक्सरमधनं काढलेला नाही आहे आणि गूळ जो आहे तो अतिगोड टाईपचा नाही आहे आणि किंचित व्हाईटिश आहे, ऑर्गॅनिक नसावा, पण ओव्हरऑल टेस्ट अप्रतिम, मस्तच. तीन पोळ्या, दोन भाज्या, आमटी, भात असा हा बेत असणार आहे इथे. किंमत आहे फक्त एकशे तीस रुपये आणि सिटी प्राईड Kothrud च्या अतिशय जवळ, अतिशय जुनी प्लेस आहे, वन एकोणीसशे चौऱ्याण्णवपासूनची. तर माझ्याकडनं या थाळीला काय झिलियन्स बिलियन्स लाखो करोडो स्टार्स, हार्डली काहीच नाही. एकशे तीस रुपयात एवढं छान जेवण, वर्थ it. मी मित्रगुरू साइन ऑफ करतो या थाळीवरनं, परत भेटूया. Yes, thank you thank you thank you, great, thank you.